प्रायव्हेट लिमिटेड श्रीरामपूर, तसेच ज्ञानेश्वर बाळासाहेब डेंगळे माजी उपसरपंच निमगावजाळी व सप्तशृंगी दूध संकलन केंद्र निमगावजाळी यांच्या संयुक्त विद्यमाने आज शिक्षक दिनाचं औचित्य साधून आपल्या वाडीवस्तीच्या शाळा अधिक गावची शाळा या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप या संस्थांमार्फत व्यक्तीमार्फत केलं जाणार आहे. मी सर्वप्रथम या सर्वांचे आभार मानतो आणि स्वागत करतो आणि त्यांचा कार्यक्रम त्यांनी सुरू करावा असं मी त्यांना विनंती करतो.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत मार्गदर्शन करतात त्या शिक्षकांचं आपण उतराई होण्याकरता असा असलेला दिवस शिक्षक दिन या ठिकाणी साजरा होतोय. आणि हा शिक्षक दिन आजच का ठेवला गेला, तर एक साधा शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवणारा देशाच्या सर्वोच्च पदी जाऊन बसलेला, राष्ट्रपती पद हे सगळ्यात सर्वोच्च पद मानलेलं आहे आपल्या भारत देशामध्ये. त्यासाठी आपल्या देशाचे दुसरे राष्ट्रपती राधाकृष्ण सर्वपल्ली हे एक साधे शिक्षक होते, पण त्यांनी अत्युच्च असं राष्ट्रपती पद भूषवलेलं आहे आणि त्यांचा जन्मदिन म्हणून हा शिक्षक दिन या ठिकाणी साजरा केला जातो. आणि त्याचा औचित्य साधून आज या ठिकाणी आपल्या गावचे माजी उपसरपंच ज्ञानेश्वर पाटील डेंगळे आणि सप्तशृंगी डेअरी यांच्या या सहकार्यामुळं आज हा वही वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतोय. आणि त्याच्यासाठी आपल्याला जी काही मदत केली आहे ती बारामती कॅटल फीड्स, जे हिंदुस्तान फीड्स जे आहे, गायांचं जे खाद्य असतं हिंदुस्तान, त्याची जी कंपनी आहे श्रीरामपूर, यांच्या सहकार्याने आजचा हा कार्यक्रम वह्या वाटपाचा या ठिकाणी पार पडतोय. मी सर्व विद्यार्थ्यांतर्फे, शाळेतर्फे, ग्रामस्थांतर्फे या हिंदुस्तान फीड्सचे पण आभार मानतो.
सर्व शिक्षकांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आज मला जे अध्यक्षपदाची सूचना मांडण्यासाठी आमंत्रित केलं आहे, आपल्या गावचे भूषण माननीय शिवाजीराव जोंधळे यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी सर्वांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
सदस्य दिलीप डेंगळे यांनी जी अध्यक्षपदाची सूचना मांडली त्याला मी सर्वांच्या मते अनुमोदन देत आहे.
आज या ठिकाणी हिंदुस्तान फीड्स प्रायव्हेट लिमिटेडनी आपल्याला जो वेलफेअर निधी असतो त्या वेलफेअर निधीतून वह्या वाटपाचा एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजन केलेला आहे. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक पिंटू संदीप डेंगळे आणि ज्ञानेश्वर डेंगळे. आणि योग असा आहे की आज संदीप डेंगळे यांचा पाच सप्टेंबर आज वाढदिवस आहे. तो एक सरकारी योग आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे ज्यांनी कार्यक्रम आयोजन केला त्यांचाच आज वाढदिवस आहे.
त्यासाठी ज्या कंपनीचं आपल्याला विशेष सहकार्य लाभलेलं आहे हिंदुस्तान फीड्स, त्याचे मार्केटिंग ऑफिसर पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा मी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजीराव जोंधळे साहेबांना विनंती करतो त्यांचा सत्कार करावा. आजचे प्रवरा बँकेचे व्हाईस चेअरमन असलेले मच्छिंद्र पाटील खेटे यांनी करावं.
त्यांचा सत्कार डेरे सर यांनी करावा असं देखील मी त्यांना विनंती करतो. निमगाव जाळीचे मान्यवर व्यक्ती शिक्षकांचा सन्मान करत आहेत. या व्यक्तीचं अभिनंदन करायचं आहे. हा, सर्वांनी हॅपी बर्थडे म्हणायचं आहे. वन संदीप भाऊ, जोरदार टाळ्या वाजून सत्कार मूर्तींचा सन्मान करायचा आपण देखील.
आवाज येतो का शेवट? आवाज येतो का? मग ज्यांना ज्यांना बोलता येतं त्यांनी हात वर करा. कोणाकोणाला बोलता येतं? सगळ्यांना बोलता की नाही? मग नमस्कार, नमस्कार, गुड मॉर्निंग. हात घाला खाली. गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून झालं नाही झालं अजून? बर, बऱ्याच वेळापासून आपण या ठिकाणी बसलेले आहात आणि आम्ही शाळेत असताना आमच्या पण पायाला कळ लागत होती, त्यामुळे सगळ्यांच्या पायाला कळ लागली की नाही? उभे राहा, मग उभे राहा.
हात वर करा. हसता कोणा कोणाला येतं? हसता, हसा बरं जोरात. हसल्याने काय होतं? हसल्याने काय होतं? कोण म्हणलं दात दिसतं? काय होतं हसल्याने? थोडंसं ऊन कमी आहे सर. काही आवाज नाही. भूक लागली का? कोणाला भूक लागली? पाच मिनिटात पाच मिनिटात पोहे पण आहे आपल्याला बरं का? त्यामुळे जोरदार टाळ्या, जोरात. तुमच्या अभ्यासासाठी आणि एक वही तुमच्या भविष्यासाठी. काय आहे आपलं ध्येय? एक वही तुमच्या आणि एक वही तुमच्या लाडका विद्यार्थी या योजनेतून आज आपण आपल्या विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करत आहोत, बरोबर की नाही? आता वह्या सगळ्यांना.
एकाच आवाजात म्हणा, हिंदुस्थान दीडशे आभार. वह्या आवडल्या का? आता हात वर करा ज्यांनी वह्यांचे वह्यांच्या पानांचं विमान कोण कोण बनवणार आहे? हात वर करा.